आज खरंच अर्थात लोकशाहीचा मोठा सण आहे आणि आज तो साजरा केला पाहिजे कारण का ही लोकशाही आता आपल्या देशात कितपत टिकेल हा प्रश्न निर्माण झाला आहे पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत ही लोकशाही टिकणार जोपर्यंत संविधान आहे जोपर्यंत लोकं आहेत ही लोकशाही टिकेल आणि मागच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं की शेवटी विजय लोकशाहीचा झाला आहे आणि कालपर्यंत भाजपनी त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची हार त्यांना दिसून येते आणि म्हणून त्यांचे दिग्गज नेते हे पण आता डायरेक्ट लोकांना पैसे वाटप करताना पकडले गेले आहेत अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे आणि जेव्हा दिसत असतं की आपण हारतो आहे तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या माध्यमातून केल्या जातात ह्याच्यातून स्पष्ट झालं आहे की महाविकास आघाडीच महाराष्ट्रात सत्ता बनवणार आहे सत्तेत येणार आहे आणि पुन्हा एकदा जसं लोकस सभेमध्ये झाला तसं ह्या विधानसभेत देखील लोकशाहीचा वि विजय आणि महाविकास आघाडीचा विजय होणार सोलापूर दक्षिण पाटलांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती आणि उद्धव तुम्हाला आव्हान केलं होतं की तुमच्या प्रचाराला मी आलेलो होतो आणि तुम्ही सुद्धा आता माझ्या उमेदवाराच्या सोलापूर साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅस आहे बाले किल्ला आहे इकडे ह्या मतदारसंघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडून दिलेत आघाडी धर्म आम्ही पाळला आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका आम्ही ए बी फॉर्म दिला नाही आम्ही विड्रॉ केला ज्यांनी दिलीपाने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा वि विड्रॉ केला पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती जी आम्ही पंढरपूर ती होऊ शकली नाही आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं कारण का हा बालेकिल्ला मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय राऊजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे तर आम्हाला वाटलं की सोलापूर स दक्षिण हे चुकून गेलं आहे पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काळादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण नाही तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्यात पंढरपूर मध्ये महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्यात स्ट्रेट लढत होती जो जीता जितावाही सिकंदर हो फ्रेंडली फाईट काय होती काँग्रेसच्या चिन्हावर देखील करता येऊ शकली असते आम्हाला आम्ही एबी फॉर्म नाही दिला मी आघाडी धर्म पाळला मॅडम